Solapur शहर भाजपच्या वतीनं प्रभाग क्रमांक अठरा मधील हनुमान मंदिर पटांगण इथं निशुल्क महासेवा शिबिर घेण्यात आलं. याचा दोन हजार अठरा जणांनी लाभ घेतला. भारत सरकारच्या लोककल्याणकारी योजनांचा लाभ अंत्योदय घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे आणि माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांच्या पुढाकारातून हे शिबिर घेण्यात आलंय. यावेळी मोफत आधार नोंदणी आणि दुरुस्ती, ई श्रम नोंदणी, आयुष्मान कार्ड, मतदान नोंदणी व दुरुस्ती, रेशन कार्ड नोंदणी व दुरुस्ती आदी सेवा एकूण दोन हजार अठरा लोकांसाठी देण्यात आल्या. एकाच ठिकाणी शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळत असल्यानं दिवसभर नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या शिबिरास मिळाला. शिबिरास शहराध्यक्ष नरेंद्र काळे, Solapur शहर मध्य विधानसभा निवडणूक प्रमुख आणि माजी महापौर श्रीकांचना यन्नम, सभागृह नेता श्रीनिवास कर्ली, जक्कप्पा कांबळे, नियोजन समिती सदस्य अशोक दुस्सा, भाजपचे ज्येष्ठ नेते रामचंद्र जन्नू, कुरुहिन शेट्टी शालेय समितीचे चेअरमन प्रभाकर गोरंटी, माजी नगरसेविका प्रतिभा मुदगल, निराधार समितीचे माजी अध्यक्ष पुरुषोत्तम पोबत्ती यांनी भेट दिली. भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी सदस्य, त्याचबरोबर विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या सदस्यांच्या अथक परिश्रमातून हे शिबिर यशस्वीरित्या संपन्न झालंय.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज प्रभाग क्रमांक अठरा येथे महासेवा शिबिराचं आयोजन केलेलं आहे. Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या सूचनेने, त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या मार्गदर्शनाने आज आपल्या शहरातील अठरा नंबर प्रभागात हा शिबिर आयोजित केलेला आहे. यामध्ये मतदार नोंदणी असेल, आधार नोंदणी, आधार दुरुस्ती, ई श्रम कार्ड असेल, आयुष्यमान गोल्डन कार्ड असेल, तसेच रेशन कार्डच्या संदर्भातले सुद्धा कामे या ठिकाणी नागरिकांचे होत आहेत. आज सकाळी नऊ वाजता या शिबिराला सुरुवात झाली. आता दुपारी बारा वाजेपर्यंत जवळपास साडेसातशे नागरिकांनी याचा लाभ घेतलेला आहे. सायंकाळी पाच वाजेपर्यंत हा शिबिर सुरू राहणार आहे. अ, सर्व अ, शे-, सेवा शिबिर ही पूर्णपणे मोफत आहे. याचं शुल्क विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या वतीने भरण्यात येणार असल्यामुळे नागरिकांना कुठलेही शुल्क या ठिकाणी आकारले जात नाहीये. भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी सदस्य या ठिकाणी मागील चार ते आठ दिवसापासून परिश्रम घेत आहेत.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.